मुंबई, पुणे, सातारा या शहरामध्ये पोलिसांनी मोठ्या ड्रग्ज साखळीचा पर्दाफाश केलाय. मुंबई क्राईम ब्रांचच्या कारवाईत दहा किलोहून अधिक एमडी ड्रग्ज जप्त केलंय. कशी झाली ही मोठी कारवाई, पाहूया त्या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून. मुंबईत अटक केलेल्या दोन आरोपींकडून मिळालेल्या माहितीनुसार मुंबई, ठाणे, पुणे या मार्गावर मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज तस्करी सुरू आहे. यात साताऱ्यातील सावरी गावाचं कनेक्शन समोर आलंय. सावरी गावात शेतामध्ये म्हशीच्या गोठ्यामध्ये ड्रग्ज तयार करण्याची प्रक्रिया सुरू होती. तर शेडचे मूळ मालक गोविंद शिनकर यांनी हे शेड माझे असले तरी याचा काहीही संबंध नसल्याचा खुलासा त्यांनी केलाय.
या प्रकाराबद्दल मला काहीही माहिती नाही. गेल्या चार वर्षापासून आम्ही इथं राहत नाही. आम्ही आमच्या गावाला म्हणजे बामणीला राहतो. मी अटॅक आल्यामुळं परत आम्ही इकडं आलो नाहीत. त्यावेळी रस्ते वगैरे गाडी जाणे शक्य नव्हतं, म्हणून आम्हाला हे हे सोडून जावं लागलं घरी. त्या अद्यापर्यंत आम्ही इकडं परत आलो नाही. गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये हा वाडा जळला, वाडव्याने संपूर्ण जळला, ते आहे त्या स्थितीमध्ये तो आजही आहे तसाच. बाकी असं काय मला माहीत नाही की इकडं काय चालतंय, कारण इकडं जवळजवळ तीन चार किलोमीटरवर जंगलात हे आहे सगळं. इथं काय चालतंय हे कोणाला मलाही माहीत नाही. आजूबाजूस माहीत असतं तरी मला कळलं असतं, पण आसपास हे पुन्हा इकडं फिरकत नाही, त्याच्यामुळे हे म- पाहतोय ते मी आज नवीनच आहे.
एमडी ड्रग्ज तयार करणारे कारागीर बांगलादेशी असून काही वेस्ट बंगालच्या मुस्लिम समाजाशी संबंधित असल्याची माहिती ही सूत्रांकडून मिळाली आहे. पोलिसांच्या चौकशीत या प्रकरणात आणखी मोठे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते.
सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यामधील सावळी गावामध्ये मोठा एम डी ड्रगचा साठा असल्याची माहिती मिळताच मुंबई क्राईम ब्रांचच्या वतीने छापा टाकण्यात आला आणि यामध्ये अ, परप्रांतीय तीन आणि एक स्थानिक अशा तीन चार जणांना अ, जे आहे ते ताब्यात घेण्यात आले आपल्याला पाहायला मिळते. एकूण या सावरी गावामध्ये एका अ, गोट्याच्या शेडमध्ये जे आहे तो हा एम डी ड्रग बनवण्याचा कारखाना आहे तो सध्या सुरू करण्यात आला होता. दरम्यान मोठ्या प्रमाणावरती मुंबई क्राईम ब्रांचच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी इथं येऊन छापा टाकल्यामुळे मोठं वातावरण आहे ते या ठिकाणी अ, तणावजनक झालं आपल्याला एकूणच पाहायला मिळत होतं. या ठिकाणी मुंबईमध्ये एम डी ड्रग्सच्या कारवाईनंतर पुण्याचं कनेक्शन उघडकीस आलं आणि पुण्यातून कॉन्टॅक्ट झाल्यानंतर साताऱ्याचं या सावळी गावातील कनेक्शन आहे समोर आल्यामुळे मोठं एम डी ड्रग्सचे महाराष्ट्रामध्ये चेन असल्याचं प- पाहायला मिळते. एकूणच जर पाहायला गेलं तर या ठिकाणी अ, यातील स्थानिक जे आहे ते या ठिकाणी एकजण असल्यामुळे या ठिकाणी राजकीय देखील यामध्ये हस्तक्षेप असू शकतो अशी एकूणच जी चर्चा आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. Omkar Sonali, L S Marathi, Satara.